तर मित्रांनो, आता तुम्ही जी व्हिडिओ बघणार आहे तो माझ्या आधीच्या व्हिडिओचा कंटिन्युएशन पार्ट असणार आहे. खरं तर व्हिडिओ खूप मोठी झाली होती, त्यामुळे मी ती दोन पार्टमध्ये डिवाईड केली आहे. सो I hope तुम्हाला ती व्हिडिओ आवडेल.
काय करतेस?
हे लवंगी मिरचीचं झाड झालं
हे बघा लवंगी मिरची.
हा, लय झाले ते.
बघा ना, किती मिरच्या पण लागल्यात, छोट्या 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 एकदम.
ठाकरे बघ केवढे झाले ते.
हम्म.
हम्म.
पण तिखट असेल खूप.
तिखट.
हम्म. लवंगी मिरची आहे ना ती. काय यंदा हे पूर्ण
इथे लिंबू पण सुकलाय पूर्ण.
सुकलाय नाही, त्याच्यावर ते वेल आहेत ना.
ते सुकले, पण ते लिंबू आली पण नाही यावेळेला.
हा,
हम्म.
टेंबीवर तोडली नाही नी.
हे आमचं जुनं घर.
हे माझ्या आजोबांचं घर. इथे आमचं बालपण गेलंय. हो का? हे
आणि ते जात नाही तो कचरा आहे.
काय केलंय? सिमेंट वगैरे?
हम्म.
सिमेंट वगैरे.
अच्छा, ते मी तुम्हाला नंतर दाखवेन. आतून थोडं कचरा आहे तो साफ करावा लागेल, धूळ खूप साचली. इथून दाखवते. हे अंगण होतं पहिले, माझी आजी होती तेव्हा ती सारवायची.
हे हे कुठून आणलं ना?
हे हे करायचे.
हे थोडे उभे करतात हे सर.
आम्ही लहान होतो तेव्हा असे नव्हतं हे घर. हे बटर गुलाब,
हो,
पण याच्या बिया येतील काय?
असतील बिया ना.
हा बटर गुलाब,
बिया ना, हे काय माहितीये,
फुलं फुलं जुनी.
म्हणजे या फुलाचं नाव आहे बटर गुलाब.
हम्म फुलं फुलं नाही नेली ना तरी ते नेलं ना, हा हा एवढासा भाग नेला ना आणि लावला तरी
किती चांगले आहेत. मखमल नेली होती.
मग लावायचं ना.
त्याला वाढत जात, यालाच वाढतं.
नाही, याला नाही, याला नाही, बटर गुलाब तसं नाही.
हे मखमल आहे ना?
नाही, ही बारीक शेवंती,
मग शेवंती.
ती अशी मस्त शोकेस लागली.
एक पाकळी शेवंती आहे ती.
ते आप आपल्याकडे आहे.
मखमलीची नाही आहेत, मखमलीची होती ना गेल्या टायमाला.
मला ह्याची हे पावसात येऊन ही झाडे जाऊन तिकडे लावायची.
काय म्हणतात त्यांना? फणसाचे बारीक कुबरे लागलेत, ते होतील मेपर्यंत मोठे.
कुवरे बोलतात बारीक फणसाचे.
आता इथून पुढं फुल फुल स्मशानात फुल मिळतो.
हो का?
स्मशानात कोणाला हवंय?
रेंज
स्मशानात कोणाला नेटवर्क हवंय? हे इथे सिद्धिविनायक नगर,
त्या बघ तुरीचं तुरीचं शेंगा आहे.
जे दुसरी वाडी आहे, आमची पाटीवाडी आहे.
सिद्धिविनायक.
इथे बकरीचा गोठा आहे. आवाजावर नाही कळत असेल.
आला इकडे फुल नेटवर्क आला.
हम्म, मला पण आलं.
जसं की मी मगाशी बोलली ना, इथे बकऱ्यांचा गोठा आहे. तर ह्या बकऱ्या त्यांच्या, त्या काकांच्या, हे आमच्या गावातले काका आहेत, त्यांच्या ह्या बकऱ्या.
कॅमेरा पण दाखव.
त्यांना पण दाखव.
हे आमचे दीपक काका.
हे आमचे दीपक काका आणि त्यांच्या ह्या बकऱ्या.
शूटिंग करते काय?
हो.
हो.
<laughs>
तर बाकी लगेच ती पोरगी शूटिंग करते, लगेच तू आतमध्ये भरलेस.
होय.
नाही, जाऊ द्या जाऊ द्या आतमध्ये.
नाही, जाऊ दे जाऊ दे,
काळोख झाला, आतमध्ये जाऊ द्या.
चल चला.
जा पुढे.
नको.
जा आतमध्ये दाखव फ्रॉड.
लाईटीत तुला त्यांनी
हा, चार्जिंग वाला बल्ब घेतलाय.
हम्म चल.
मारणार नाही ना?
नाही, चल.
अरे वा, अशा स्वतःच जातात आतमध्ये.
हम्म तसेच जातात.
त्यांना बांधून ठेवायला लागते.
होय. हे थांबा थांबा.
इकडचे आहेत काय?
हम्म.
तिला
अरे ए, काय काय नाही करतो दूध पितात तुला.
घाबरली.
काय नाही का?
अच्छा, त्यांची मम्मी आहे.
किती बकरे आहेत आता?
हो, दीडशे झालं ते सगळे विकले.
पिल्ला आहेत.
आहो, आता कमी ठेवलं तर दहा दहा पंधरा आहेत.
दीडशे
त्या स्वतःच जातात वरती.
हम्म
नाही चांगले.
हम्म आता सगळे गाभण आहेत.
येस येस,
अच्छा अच्छा अच्छा.
परत ते आता विकतील.
हे काय बकऱ्याचं की बकऱ्या आहेत?
हे बोकड आहेत दोन्ही पण.
अरे वा, मस्त.
ते मारामारी करतायत.
दूध पियायला झालं असं कार्य.
ते पटकन असे अंग धावत आले त्यांच्या मम्मीकडे. मी घाबरली थोड्या वेळासाठी, कारण मला असं वाटलं की ते अंगावरती येतील. ॲक्च्युली कसं आहे, आपल्याला मुंबईत र लहानाचं मोठं झाल्यामुळे आपल्याला अशा गोष्टींची सवय नसते आणि मग एकाएकी असं बघितल्यावरती थोडं फॅसिनेटिंग पण वाटतं.
सामान सुमान आणा. हे लोक गेले नाहीत वाटतं.
पण ठीक आहे, थोडीशी घाबरली पण छान वाटलं. त्या बकऱ्या स्वतःच आपल्या त्यांच्या जागेवरती जाऊन उभ्या राहतात, म्हणजे एक सवय असते त्यांना. माझे मम्मी पप्पा. तर आता आम्ही बनवतोय कौल फ्राय. चिकन कौलावरती फ्राय करतोय आम्ही. तर मी मॅरिनेट ऑलरेडी करून ठेवलं होतं, तर आता ते बनवायला घेते पटकन.
मी ॲक्च्युली पहिल्यांदाच बनवते हे, कारण मी खूप सारे व्हिडिओज बघितले होते की कौलावरती चिकन असं फ्राय केल्याने खूप टेस्टी लागतं, टेस्ट चांगली लागते असं ऐकून होते. म्हणून म्हटलं की चला आज आपण ट्राय करूया. म्हणजे खरंच माझं खूप दिवसापासून प्लॅन होतं की गावी गेल्यावरती एकदा तरी हे रेसिपी अशी ट्राय करायची आहे. तर बघूया ते कसं बनतंय ते. फर्स्ट अटेम्प्ट आहे, चांगली झाली तर ठीक. तर अशा प्रकारे माझं हे चिकन कौल फ्राय तयार झालेलं आहे. फर्स्ट अटेम्प्ट आहे, माहीत नाही कसा झाला आहे, तर तो खाऊनच सांगते कसा झाला आहे तो. आणि इकडे आमची रात्रीच्या जेवणाची तयारी सुरू आहे. सो मी टेस्ट करून सांगते आता कसं झालं आहे ते. खूप छान झालं आहे. म्हणजे तुम्ही दिसत असेल चिकन शिजलं पण खूप छान आहे. फर्स्ट अटेम्प्ट माझा खूप छान झाला आहे, मस्त.
सगळं खा तोपर्यंत चव येईल.
मॅम हो मसाला.
खा ना, खा.
तर मी थोडंसंच बनवलं, म्हटलं चांगलं होईल नाही होईल माहिती नाही. हे चांगलं झालं आहे, हे सक्सेस झालं आहे. नेक्स्ट टाईम जेव्हा सगळे कझन्स वगैरे असतील तेव्हा बनवेल, जास्त बनवेल, जास्त क्वांटिटीमध्ये. तर त्यांची पण रिॲक्शन बघू आपण की क कसं बनवलं. तर आता माझी मम्मी या भाजलेल्या बिया फोडते आहे. आई माझी एक्सपर्ट आहे बिया फोडण्यामध्ये
आणि कापण्यामध्ये पण.
आणि कापण्यात सुद्धा.
ठोका मारते ते. काय साल कोण काढायचं?
तर मित्रांनो, आजचा संपूर्ण दिवस माझा असाच होता. म्हणजे सकाळी मला पहाटे लवकर जाग आली म्हणून मी उठले, तुम्हाला बाहेरचा एक नजारा दाखवला. त्यानंतर दुपारपर्यंत माझी छोटी मोठी कामं चालूच होती आणि मग तुम्हाला मी ते बियांचं वगैरे पण दाखवलं कसं काय आहे ते. बाकी आमचा ॲक्च्युली प्लॅन पोपटी करण्याचा होता. आम्हाला पोपटी करायची होती, म्हणजे खूप दिवसापासून माझ्या घरचे म्हणजे मी, माझे पप्पा वगैरे आम्ही म्हणत होतो पोपटी करू, पण पोपटी करायची म्हटलं की थोडं माणसं पण थोडी जास्त लागतात आणि आम्ही चौघं आलो होतो, त्यामुळे एवढं कोण नव्हतं म्हणून पोपटीचा प्लॅन आम्ही ड्रॉप केला. आणि मग नंतर मला असं वाटलं की चला एक कौल फ्राय ट्राय करूया, म्हणून मी आता मी कौल फ्राय ट्राय केलं आणि खरंच खूप छान झालं. म्हणजे मी स्वतः बनवलं म्हणून नाही, पण खरंच खूप छान झालं. बाकी मी काही एवढी पूर्ण रेसिपी त्याची दाखवली नाही आहे की मी काय मसाले वगैरे काय घेतले होते, ते पण सगळ्यांनाच माहिती आहे की ह्या गोष्टींना काय काय लागतात. So I hope next time जर परत असा काही प्लॅन झाला गावी येऊन आणि असं काही बनवलं तर मी नक्की त्याची रेसिपी दाखवेन की मी काय काय घेतले होते पदार्थ. बाकी आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मी इथेच थांबते, कारण मला आता परत बाकीचे पण जेवणाची तयारी करायची आहे. नाही, ऑलमोस्ट झालं जेवण, पण सगळं आता सामान वगैरे पॅक करायचं, कारण आम्ही आता उद्या म्हणजे तर आज उद्या आम्ही मुंबईत यायला निघतो आहे परत. सो सामानाची बांधाबांध पण करायची आहे. सो आज इथपर्यंत इथेच थांबते. भेटूया लवकर नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा.